माझं आणि आदरणीय शरद पवार साहेबांचं दोन पिढ्यांचं नातं असेल असं मी म्हणेन. पवार साहेबांनी ज्यावेळेस मला पहिल्यांदा राज्यमंत्री केलं तर त्यावेळी माझं वय होतं 29. संधी दिली, आशीर्वाद दिला, मार्गदर्शन केलं, प्रेम दिलं. माणसाला काय पाहिजे असतात? मला वाटतं ह्या शिदोरीवर आपल्याला वर्षानुवर्ष काढता येतात.
की दादा विकास निधी देऊ शकतात, पण मतदार मत देताना आदरणीय पवार साहेबांकडे बघूनच मत देतात. त्यामुळे आमदारांच्या मनात एक धाकधूक होताना दिसते.
निश्चित धाकधूक आहेच. आज जी त्यांच्या मनात भीती आहे ती भीती जर कदाचित लोकसभेत BJP आलंच नाही तर मग आपण बघू, मग त्यावेळी आपण पवार साहेबांना परत जाऊन भेटूया, परत जाऊन बोलूया आणि आपली माफी मागूया. वर त्यांची अस्वस्थता दिसत नसेल तरी मला पूर्ण खात्री आहे की आतून अस्वस्थ आहेत. सगळे एकत्र राहून जर चांगलं झालं असतं तर राज्य आमचंच आलं असतं, 101%, 1000%. त्याच्यामुळे प्रश्न एवढाच आहे की आता जे घडलं त्याच्यात काय नियतीत दडलेलं आहे मला माहिती नाही.
तत्व, मूल्य, निष्ठा, विचारधारा या सगळ्या गोष्टी आजच्या राजकारणात जास्त महत्त्वाच्या आहेत.
इकडून तिकडं पक्ष फोडण्याची नव्हे, पक्ष पळवण्याची जी प्रकार चाललेला आहे तर तो मला असं वाटतं की लोकांना कुठेही भावलेला नाही. लोकशाहीला तो खूप मारक आहे. जागरूक जनता ही नक्कीच न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळी मताचा विषय येतो त्यावेळी तो त्याच्या इनर कॉन्शियसला स्मरून नक्कीच मतदान करतो.
राज्यात ही जी काही हेळसांड होते, अक्षम्य हेळसांड होतीये, याला जबाबदार कोण?
मी मंत्री असताना आम्ही तामिळनाडूला जाऊन एक अभ्यास रिपोर्ट आम्ही सादर केला होता, बिल तयार केलं, सगळं दिलं. आत्ता मला म्हणजे आता 2 वर्ष झाले, अजून तरी त्याची ॲक्च्युअल अंमलबजावणी अजून सुरू नाही आहे. औषधी उपलब्ध नाहीत, इक्विपमेंट्स उपलब्ध. आम्ही ज्या ज्या काही गोष्टी केल्या होत्या, आम्ही खूप हौशीने सगळ्या गोष्टी केल्या होत्या. ह्या सगळ्या गोष्टींना आज पूर्ण हरताळ फासलेला आहे सध्याच्या आरोग्य विभागाने.
इकडं या असं कधी बोलवणं झालं?
साहजिक होणार, साहजिक होणार. कधी सगळ्यांना वाटत असतं की चांगले लोक आमच्याबरोबर असावे, तसं सगळ्यांचा प्रयत्न असतो. पण शेवटी प्रश्न एवढाच आहे की ही लढाई फक्त तत्वाची लढाई आहे. तत्वाच्या बाजूने का तत्वाच्या विरोधात? आम्ही तत्वाच्या बाजूने राहण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटतं सत्याचा विजय होतो.